हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आकर्षण असते ते म्हणजे तुम्हाला वाण म्हणून कोणती वस्तू मिळणार किंवा तुम्ही वाण म्हणून कोणती वस्तू देणार. तर मकर संक्रांतीपासून हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. तिळाचे लाडू, फुलं, पुस्तके हे सर्व काही सेम असते, पण प्रत्येक घरात वेगळं असतं ते म्हणजे वाण. वाणासाठी जर तुम्ही कमी खर्चात उत्तम वस्तू शोधत असाल तर वाण म्हणून देण्यासाठी काही खास वस्तूंचा पर्याय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्याही किमतीसहित. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देवघरामध्ये किंवा देवपूजेमध्ये उपयोगी ठरणाऱ्या वस्तू, त्याचबरोबर किचनमध्ये आपल्याला उपयोगी ठरणाऱ्या वस्तू, या सर्व वस्तू मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. तर देवघरासंबंधी किंवा देवपूजेसंबंधी काही वस्तू आपण पाहून घेऊयात. तर इथे पहा, हे आहे धूप. तर हे स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. तर ह्याची किंमत आहे 21 रुपये. तुम्हाला जेवढे नग पाहिजे असतील तेवढे तुम्ही घेऊन येऊ शकता. त्यानंतर येतात ती अशी पूजेसंबंधी लागणारी पुस्तकं. तर ही आपल्याला सहज जिथे पूजेचे साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये मिळून जातील. प्रत्येक पुस्तकाचं किंमत किंवा त्याची प्राईस मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही यासुद्धा ही पुस्तकंसुद्धा तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. तर देवपूजेमध्ये किंवा देवघरामध्ये महत्त्वाची वस्तू येते ती म्हणजे असे वस्त्र. तर हे तुम्हाला 20-20 रुपयाला सहज मिळून जातील. हे वस्त्र मी तुळशीबागेतून आणलेले आहेत आणि असं जर तुम्हाला मोठं वस्त्र घ्यायचं असेल तर हे 40 रुपयेपर्यंत तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. तुम्हाला जर खूप संख्येमध्ये हे वस्त्र हवे असतील तर तुम्ही किंमत कमी करूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे पहा, हे मोठं धूप आहे, याची किंमत आहे 30 रुपये. त्यानंतर असे जे आपले बाळकृष्णाचे वस्त्र असतात तेही तुम्ही असे वस्त्रही आणू शकता. तर हे 40 रुपयाला तुम्हाला सहज मिळून जाईल. 30 ते 40 रुपये या वस्त्रांची किंमत असते. तर यानंतर मी दाखवते, हे आहे स्टीलची पंती. तर ही तुम्हाला नगामध्ये म्हणजे 12 जर तुम्ही घेतले तर त्याची छान अशी किंमत तुम्हाला 100 रुपयाचे 12 नग असे तुम्हाला मिळू शकतात. या कापराच्या डबीची किंमत आहे 10 रुपये. तर तुम्हाला जर स्वस्तामध्ये अशा वस्तू पाहिजे असतील तर तुम्ही कापराच्या डब्बीसुद्धा वाण म्हणून देऊ शकता. तर या पितळेच्या समई आहेत, तर अशा छोट्या छोट्या समईही तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर DMartमध्ये असे हे पितळी ताट आहे, तर ते तुम्हाला 199 रुपयाला मिळून जाईल. तुम्हाला जर महागाच्या वस्तू कमी महिला असतील आणि महागाच्या वस्तू तुम्हाला जर द्यायच्या असतील तर तुम्ही अशा प्लेट नक्कीच घेऊ शकता. अगरबत्तीमध्ये सुद्धा बरेचसे पर्याय आहेत. तर केंद्रामध्ये अशा अगरबत्तीचे हे कस्तुरी अगरबत्ती स्टिक्स आहेत, तर 75 रुपयाला हा एक मोठा अगरबत्तीचा पुडा तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. आणि असे छोटे छोटेही आपल्याला दुकानामध्ये सहज अगरबत्तीचे पुडे मिळतात. तर हा 12 रुपयाला एक असाही तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. हळदी कुंकू ठेवण्यासाठी अशा पद्धतीचं तुम्ही पंचपाळही नक्कीच घेऊ शकता. हेही खूप कमी किमतीमध्ये मिळतं, 50 ते 70 रुपयापर्यंत याची किंमत असते. तर महालक्ष्मीच्या पूजेमध्ये अशी आपण हळदी कुंकवाची पावलं उठवत असतो, तर तुम्ही अशा पद्धतीची पावलंही विकत घेऊ शकता. तर तुम्हाला जो स्क्रीनवरती नंबर दिसत असेल तर तुम्हाला जर ही पावलं अशी मागवायची असतील तर तुम्ही या नंबरशी नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आता सध्या बाजारामध्ये असे रेडीमेड रांगोळीचे साचेही खूप छान आलेले आहेत. तर असे रांगोळीचे साचेसुद्धा तुम्ही हळदी कुंकवाचे वाण म्हणून नक्कीच देऊ शकता किंवा अशा रांगोळीच्या डब्याही असतात, त्याही तुम्हाला स्वस्त दरामध्ये नक्कीच मिळून जातील. तर या प्लास्टिकचे असे रांगोळीचे साचेही मिळतात, तेही तुम्ही देऊ शकता, हेही खूप स्वस्त मिळतात. तर इथे पहा माझ्याकडे असा लाकडी पाटही आहे. बऱ्याच महिलांनी मला विचारलं होतं, तर तुम्ही अशी लाकडी पाटसुद्धा देऊ शकता. याची किंमत ही जास्त नाही, 50 ते 100 रुपयापर्यंत असे छोटे मोठे लाकडी पाट तुम्हाला नक्कीच मिळतील. तर असे शुभ लाभ असतात जो आपण पूजेमध्ये किंवा तोरण म्हणून लावू शकतो, तेही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर इथे पहा लाकडी रांगोळीचे साचे मी तुम्हाला याच्या आधीच एक व्हिडिओ शेअर केला होता. तर असे छोटे मोठे रांगोळीचे साचेसुद्धा तुम्ही नक्कीच वाण म्हणून देऊ शकता. तर स्क्रीनवरती तुम्हाला एक कॉन्टॅक्ट नंबर दिसेल असेल, त्या ताईंना तुम्ही फोन करून असे साचे नक्कीच मागवू शकता. त्यांच्याकडे बरेच सारे साचे उपलब्ध आहेत. तर तुम्हाला छोटे मोठे जसे रांगोळीचे साचे हवे आहेत तर ते तुम्ही त्यांच्याकडून नक्कीच मागवू शकता. किंमत ही खूप व्यवस्थित आहे. त्यानंतर अशा पद्धतीचे जे तोरण असतात किंवा कापडी तोरण असतात तेही तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. त्या देवपूजा आणि देवघराच्या संबंधित वस्तू, तर आपण किचनशी उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या आपण आता पाहून घेऊयात. तर हा डेकोरेशनसाठी एक असा आयटम मी ॲमेझॉनवरून मागवले होते. तर हे तुम्ही एक एक करून तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. याची किंमत ही तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. 239ला मला हे 3 मिळाले होते, तर तुम्ही एक एक करून देऊ शकता. तर हे पहा फेस टॉवेल आहेत, तर 59 रुपयाला मला 4 फेस टॉवेल भेटलेले आहेत. तर हे मी DMartमधून घेतलेले आहेत. तर तुम्ही असेही फेस टॉवेल घेऊ शकता. त्याचबरोबर असे किचन नॅपकिनही असतात, तर ते 315 रुपयाला आपल्याला 4 भेटतात. DMartमध्ये खूप साऱ्या त्या वस्तूंवरती ऑफर असतात, तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर असे फ्रीजमध्ये ठेवायचे स्टोरेज बॉक्स असतात, तेही तुम्हाला DMartमध्ये नक्कीच मिळतील. 99 रुपयाला एक असा मिळालेला आहे. तर इथे पहा असे मग हे तुम्ही देऊ शकता, 72 रुपयाला एक भेटलेला आहे. त्याचबरोबर अशा ज्या कॅन्डल असतात त्याही तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. ह्या कॅन्डल तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर बऱ्याच महिला आता घरीच केक बनवतात, तर असे तुम्ही जे टॉपिंग्स असतात तर त्याचे पॅकेटसुद्धा तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. केकचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला असे टॉपिंग्स नक्की मिळतील. त्याचबरोबर असे सॉसचे पाऊच असतात, तर 25 रुपयाला एक असा पाऊच तुम्ही हेही जे किचनशी रिलेटेड आहे किंवा किचन उपयोगी अशा वस्तू देऊ शकता. तर हे ओट्स आहेत, तर ओट्सचं पॅकेटसुद्धा हे पहा 16 रुपयाला आहे. तर असे ओट्सचे पॅकेटसुद्धा तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. सूपचं पॅकेट आहे हे 10 रुपयाला आहे, तर असे सूपचे पॅकेटसुद्धा तुम्ही नक्कीच देऊ शकता. त्यानंतर असे मसालेसुद्धा तुम्ही देऊ शकता. तर ही मोहरी आहे 23 रुपयाचे एक पॅकेट. त्याचबरोबर हे आहे जवस, तर हे 20 रुपयाला असे DMartमध्ये तुम्हाला नक्कीच छोटे छोटे पॅकेट भेटतात. आता जे पावभाजी मसाला असतो, सांभर मसाला असतो, असे छोटे छोटे पॅकेट तुम्ही मसाल्याचे नक्कीच वाण म्हणून देऊ शकता. बऱ्याच ठिकाणी असे वाण दिले जातात. तर हे कॉर्नफ्लॉवर आहे, तर 27 रुपयाला एक पॅकेट तुम्हाला असं नक्कीच भेटून जाईल. त्याचबरोबर मसाल्यांचे जे छोटे छोटे पॅकेट असतात तेही खूप स्वस्त भेटतात. तर इथे पहा, मुलांना आपण स्कूलमध्ये बनाना देत असतो, तर तो बऱ्यापैकी खराब होतो. तर अशा बनाना केस ही अमेझॉनवरती उपलब्ध आहेत, तर तुम्ही अमेझॉनवरून नक्कीच मागवू शकता. काचेचे बाऊलही तुम्ही असे आईस्क्रीम बाऊल असतात तेही तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. असे मग असतात हेही बऱ्याच म्हणजे कमी किमतीमध्ये DMartमध्ये मिळतात, तर तेही तुम्ही वाण म्हणून नक्कीच घेऊ शकता. असे काचेचे मगसुद्धा असतात, तेही तुम्हाला खूप स्वस्त दरामध्ये म्हणजे 99 रुपयाला एक असा स्वस्त दरामध्ये तुम्हाला हे काचेचे मग मिळतात. तर इथे पहा, बरेच महिला मला विचारतात की तू पितळेची भांडी कशाने धुते, तर ही चमक पावडर आहे, तर महिलांना असे वाण म्हणून तुम्ही नक्कीच देऊ शकता. 80 रुपयाला ही पावडर तुम्हाला नक्कीच भेटेल. तर इथे पहा, असे चमचेही आपल्याला DMartमध्ये बल्कमध्ये तुम्ही घेऊ शकता. 79 रुपयाला 6 चमचे मला भेटलेले आहेत. त्याचबरोबर असे पहा, पितळी म्हणजे गोल्डनमध्ये हे आहेत चमचे, तेही तुम्ही घेऊ शकता. 229 रुपयाला 6 असे चमचे तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर अशा स्टीलच्या प्लेटसुद्धा तुम्ही वाण म्हणून नक्कीच देऊ शकता. भांड्याच्या दुकानामध्ये जर तुम्ही बल्कमध्ये अशा प्लेट्स घेतल्या तर तुम्हाला त्या स्वस्त दरामध्ये किंवा वजनावरती मिळतात. तर या 47 रुपयाला एक अशी प्लेट वजनालासुद्धा जड आहेत, तर अशा प्लेट्सही तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर DMartमध्ये असे काचेचे भरण्याही आहेत छोट्या छोट्या, तर 29 रुपयाला एक अशी या भरण्यांमध्ये किंवा कलरमध्ये बरेच ऑप्शन्स तिथे आहेत. आकारसुद्धा खूप छान आहे. तर असे बरेचसे काचेचे ज्या भरण्या आहेत ते तुम्हाला DMartमध्ये नक्कीच मिळतील. हळदी कुंकवासाठी अशा छोट्या मोठ्या वस्तू तुम्ही नक्कीच वाण म्हणून देऊ शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.